अंत्या ए my अंत्या, ऐकायला येतंय का?
कान मला ऐकायलाच हायत काय, कान मला गिळायला नाही तर ऐकू येतंय मला, अजून चांगली हाय मी.
मला वाटलं तुमच्या कानामध्ये मुंग्या पिंगा गेल्यात काय की. आज आपण खायला चटपट करायचं का?
चटपटीचे खाणार नाही का तुझ्या माय बापाने तर सामान आम्हाला आणून दिले का? एखाद्या वेळेस कुरड्या पापड्या करायचं म्हणलं तर लय तुझ्या हाताला चावल्यावानी होता, मोडून पडते तर.
माझ्या हाताला चावते म्हणून तुमच्या काही ढोपऱ्याला चावतं का? तुम्हीच नाही चुरू चुरू बोलता. तुम्हाला माहित नाही का माझ्या मागं किती मोठे काम असते? ऑनलाईन करते मी.
जानू मावशी, काय तरी तुमची सून करते माय वन लाईनीच सोशल वर्कीचं काम करते का काय?
काय मावशी, ते तुम्हाला कळणार नाही, तुम्ही ना अडचणीमध्ये शिरू नका.
अहो जानू मावशी, तुमच्या सुनाला तितक्या अडचणीतलं कळत नाही, त्याला उसामध्ये न्याजा की खसखस खुरपायला म्हणजे कळतं या.
अगं मेंढरावानी केसाचे, मी काही तुझ्यावानी अनपण गवर नाही. मी मग शिकलेले आहे, 8वी पास.
होयो आठवी पास.
मायो, आठवी पास आहेस का? नशीब आम्ही दहावी दहावी तरी काढली या.
काय तर आठवी शिकली म्हण, कशाची आठवी शिकलीस ग? हा, अगं माझ्या सुना बारावी बारावी शिकल्या तर माझ्या रानामध्ये डिग्र्या घेतलेले बारावी बारावीचे पोरं कामाला येतात की रानामध्ये, आणि काय तर आठवी शिकली म्हणून आम्हाला भुशानानं सांगायली बाया.
आठवी पासवर माय हिनं काय करत असन आणि हिला कोणता जॉब लागला असन माय ऑनलाईन. मला तर पंचायतच पडली आईबाईची ह्या. आणि भूषणात येऊन आठवी पास आणि आठवी पास ऑनलाईन म्हणायला लागली या.
अगं चिपटळ नाकाचे, मी 8वी पास वर MIT अमेरिकेला करून आले.
काय करून आली म्हणती बाई, मला तर हगनवटीच ऐकू आलं माय.
अहो माय मावशी, हागणवाटी नाही निरणवाटी करून आली या. काय म्हणते आणि काय नाही ती मला काहीच कळत नाही तिचं, काय बोलतीन काय नाही की.
मायो काय बाय, नाक कापल्यावाने बोलती माय, काय बोलती ती माणसाला शब्द तिच्या कळत नाही तर कोणचे बोलती ती.
भूषणच खाते सगळ्यापेक्षा जास्त, काय वाटतं काय नाही की.
माणसाला कळालं तरी पाहिजे की शब्द काय बोलती ती.
माय आम्ही MSCIT हे ऐकलंय, MAIT नवीनच ऐकायला लागले. कुठं तरी करायला गेलता माय असलं नवीन शिक्षण.
उगं नव अमेरिकी अमेरिकी
कसं?
ओके ना व अमेरिका.
नवीनच ऐकायला वा आम्ही ही एक माय MAIT कसलं शिक्षण घेतलंय व तुम्ही असलं अमेरिकेला जाऊन?
अगं मेंढरावानी केसाचे, MIT म्हणजे ना मासा आणायची टोळी.
टोळी म्हणजे काय माय आता? काय त्या उमिनी गाडी फिडीत काय माणसाची टोळी नेती का काय तिकडं अमेरिके फिमेरिकेला?
अहो आई, ही बहुरंग बाळी अशीच माणसं घुलवून अमेरिकेला पार्सल करीत असेल त्या ओमिनी गाडीमध्ये.
हिच्यापासून माय रावा लागल जरा लांब, नाही तर गुलवून फुलवून न्यायची आणि एखाद्या डब्यात पार्सल करायची, चला मावशी इकडं, चला मावशी तिकडं म्हणून.
जान मावशी जरा जपून सुनबाईपासनं, नाही तर तुम्हाला बी ऑनलाईन मार्गे कुठं पाठवायची, गुलीगत धोका द्यायची, काय सांगता येत नाही तुमच्या सुनाचं.
अगं माय, धनेगावचं पिल्लू हाय हे, धनेगावचंच पाणी प्यायलेलं हाय, वांद्राचं पाणी न हातपाय ताणी. अगं हिला ऑनलाईन ताणी ताणी धाडन की माय मी हिला ऑनलाईन मध्ये तसलं मला शिकू नको तर तेवढं.
अरे देवा, मी काय बोलते आणि काय बोलते, छिची छिची लई पाप लागून आणलं. मी माझं माझं काम करायले.
अगं काय तरी काम करायलीस आम्हाला सांग तरी, पुन्हा दारावर फिरकू द्यायचे नाही मी. काम करायले काम करायलेच म्हणायली बाया.
जानू मावशी, अहो पार्सलचे बॉक्स बिक्स येतात का तुमच्या घरी?
काय?
हो येतात माझ्या घरी, फोनवर बोलते आणि कुठं तरी दुसऱ्या गावाला पाठविते. का ग?
तुम्हाला बी त्या बॉक्सामध्ये पॅक करीन आणि तुम्हाला बी लावीन वाट, काय सांगू नका आणि विश्वास धरू नका तिचा.
अगं मी रवानी केसाची तसं काय नसतं ग, मी डब्यामध्ये एक आयुर्वेदिक औषध मागून घेते ग.
जानू मावशी, औषध मागवून काय माणसं काय बेहूस करते का काय ही आई बाई?
काय? ओ मावशी, ते औषध नसतं व, आयुर्वेदिक औषध असतं, ते आयुर्वेदिक औषध असतं.
आताच म्हणलीच की माय औषध असतंय म्हणून, आता आलीच काय आयुर्वेदिक औषधावर.
अहो सुनबाई, ती तुमचं आयुर्वेदिक असू द्या अगर काय असू द्या, पण ती काम का ती तर कळू द्या आम्हाला नेमकं.
नेमकं सांगते ना मी माझं काय काम असतं ती.
सांगा सांगा माय, काय सांगा लवकर.
आमची MT नावाची कंपनी आहे, त्याच्यामध्ये हे का आम्ही माणसं जोडतो.
माणसं जोडून काय करायचं या माणसाच्या घरावर काय कियांडा ठेवायचा का काय?
आम्ही काय कॅन्डल ठेवत नाही, आम्ही राखे घेतात, त्याच्यावर शिंपटा घरादारावर आणि त्याला एका काळीपिटी लावून जाळतात.
माय खरंच काय लोकांच्या घरावर कॅन्डा होती का काय? माया राखेल टाकून पिटविती बिटविती ही.
काय सांगावं माय, तिचा काय नेम नाही.
माय मला तर भीतीच वाटायली गय आता.
अगं तसं नाही ग, त्याला एका नेरकिटी मार्केट म्हणतात व.
काय नेरकटे?
अहो आता तसं नाही ग, नेरकटी मार्केटिंग. <laughs> काय ना.
अहो जानू मावशी, त्यांना नेटवर्किंग मार्केटिंग म्हणायचंय, ते तसं म्हणाय नाही आलं, त्या तिसराच म्हणून बसल्या त्या, ओळखून घ्या जरा त्यांना.
माय तिला तर बोलायचं द्या येई नाही, तिला काय म्हण करायचंय नेटवर्क मार्केटिंग करायची कशाची म्हण, कशाला जायला लागलीच ग तिथं? येईना ना जायना तोंड खाल्ल्याशिवाय रायना.
अहो मला खाल्ल्याशिवाय दमच निघत नाही, म्हणून मी आता बायला म्हणली होती आपण खायला खायला का काहीतरी चटपट करू.
अगं बाई, तुला चटपट नाही, तुला पटपट खायला देते, पण आम्हाला ती लवकर सांग काय करतेस आणि काय नाही ते, आम्हाला एकतर इथं भीती वाटायला लागली या.
तुम्हाला का माझ्या कंपनीमध्ये काम करायचं असेल मग तुम्ही चौघीजणी काढा बरं 3-3 हजार रुपये, मग तुम्हाला कळेल काय काम असतं ती.
बरं तुला 3-3 हजार रुपये बी देत आहो, काय काम आहे ते आम्हाला सांग बरं.
तुझं काम तरी कळू दे आम्हाला.
मग तुम्ही आहे का मला 3-3 हजार रुपये दिले का मग आहे का तुम्ही माझ्यासोबत पण जोडले जातात.
मग तुझ्यासोबत जोडल्यावर काय होईल मग?
नाही काय काय होत या मग असंच आहे का तुमच्यासोबत 3 बाया घ्यायच्या आणि तुम्ही घुलवायच्या आणि 3-3 हजार रुपये काढायच्या आणि तुम्ही जोडवायचं. नाही काय काय होत या मग तुम्ही आहे का 2-3 बाया घ्यायच्या, 3-3 हजार रुपये काढायचं, घुलवायचं आणि जोडून घ्यायचं.
ती जोडल्यावर काय होतंय? माझ्याकडं तर ब्लाऊज टाकाय लय बाया येतात बघा, मग मी तर लय बायाला घुलविते, पण मला सांगा नेमकं काय होतंय ती.
ती तुम्ही आहे का 3-3 हजार रुपये घ्यायचे आणि माझ्याकडे द्यायचे, मग पुन्हा बघा काय होतंय ती.
माय माझ्याकडं तर लय बाया येतात बोलायला भेटायला, मग मी बी त्यांना गुलविते, पैसे घेते आणि मग जोडते बाया आणि मग तुम्हाला देते.
माझ्याकडे काय कमी येतात का? भांडणाऱ्या तेवढ्याच, मग पुन्हा चोरी आणणाऱ्या तेवढ्याच, मग पुन्हा माय बाय बाय तुम्हाला काय सांगू माझ्याकडे किती बाया येतात. मग मी काय करीत जाईल, त्याला घरी बोलवते आणि त्याला चांगलं घुलिवते घुलिवते, त्याला सांगते आणि मग त्याच्याकडून 3-3 हजार रुपये काढते आणि मग मी माझ्या सुनाच्या हातात देते आणि मग त्याला ना मी माझ्यासोबत जोडून घेते. बरोबर आहे का नाही?
माय सुनबाई माझ्या बी लय मैत्रिणी आहेत घाटनांदूरला, त्यावेळी त्यांना बी लय इंटरेस्ट आहे असल्या ऑनलाईन मध्ये बिझनेस करायला. त्यांना बी सांगते, कॉन्टॅक्ट करते त्यांच्याशी आणि त्यांना म्हणते अशा असं बिझनेस आहे, त्यांच्याकडून पैसे मागून घेते आणि तुम्हाला लगेच इकडे ट्रान्सफर करते.
अरे देवा, असे बाया येऊ दे, मग मला 5 ताळी बिल्डिंग बांधायला वेळ लागणार नाही.
आता तू 5 ताळाची बिल्डिंग बांधशील, आता त्याच्यात आम्ही दिलेल्या ऐवज आता त्याला काय आम्हाला काय करशील त्याचं?
आता आहे का उन्हाळा चालू आहे ना, मग तुम्हाला एक एक बॉडी लोशनची बाटली भेटणार, मग आहे का तुम्हाला पण माझ्यासारखं काही का पैसे भेटणार.
हा अगं कवा मिळणार आहे तर माय पैसे आम्हाला सांग तरी
कधी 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 ग सुनबाई?
सांगा माय,
पटकून.
सांग माय लवकर.
लवकर सांगा.
अहो जरा धीर धरा की तुम्ही काय काय उतावळे बावळे झाला, पुढच्या महिन्यात आहे का तुम्हाला पण पेमेंट येईन की.
पण पुढच्या महिन्यामध्ये पेमेंट येईल का? आपण आता ह्याच्यावर विश्वास कसा ठेवायचा पुढच्या महिन्यातच पेमेंट येईल म्हणून?
आता आहे का तुम्ही कुठं जायचं नाही, मेरवाने केसाची तुझी एका शिलाई मशीनचं काम करतेस ना ते सगळं सोडून द्यायचं, फक्त तुम्ही बाया जोडत राहायचं.
चला गे माय, आता बाया जोडीत राहायचं, आता लय पळायचंय, आता पैसा यायचा आहे आता चला.
आता लय पैसे गोळा करते. चल ए, चल ए, चल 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 चल, लाग कामाला, लाग लाग लाग.
हो माय आता.
हा आता आपलीच हवा.